हो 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 आ हो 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 आ. दिली आरोडी चालला शाहीर साहेबांना आणि सायंकाळी, अरे दिली आरोडी सायंकाळी आणि माझं काडीच हे फाटलं, माझं काडीच हे फाटलं आणि दुकानदारात माझ्या हरणीला कारभार नेला, माझ्या हरणीला कारभार नेला, भूताने झपाटलं, माझ्या हरणीला कारभार नेला, भूताने झपाटलं.
माझ्या हरणीला कारभार नेला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभार नेला भूतानं झपाटलं.
ओ दिली आरोडी सायंकाळी, माझं काडीच हे फाटलं, माझ्या काडीच हे फाटलं, माझ्या हरणीला कारभार नेला, माझ्या हरणीला कारभार नेला, भूताने झपाटलं, माझ्या हरणीला कारभार नेला, भूताने झपाटलं.
माझ्या हरणीला कारभार नेला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभार नेला भूतानं झपाटलं.
कसा है? अरे एक म्हातारा
हो
आणि गेला बाजारा,
अगं बाई गेला गेला
बुडा गेला बुडा.
बुड्ढा.
अरे एक म्हातारा गेला बाजारा आणि त्यानं दागिन चोरलं.
हा ओके my केवढा गेला बुड्ढा बाई, दागिनं चोरलं.
हा, आणि मग काय झालं?
हा काय झालं?
आणि दुकानदारानं आणि त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतवलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतवलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतवलं.
एक म्हातारा गेला बाजारा, एक म्हातारा गेला बाजारा, त्यानं दागिनं चोरलं, त्यानं दागिनं चोरलं. आणि तो खेड्डा एवढा आगीला होता बाई मंजुळा, पक्का आगीला खेड्डा होता.
केवढा? हो.
हो, त्या खेड्याला चोर घोड्याची सवय होती.
हा. अरे बापा बापा.
तो बुड्ढा गेला बाजारामध्ये, कायले बुडपणात मस्ती पाहिजे.
हो. बरोबर आहे ना.
तो खेड्डा गेला बाजारामध्ये, त्यानं दागिनं चोरलं.
मग अरे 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 केवढं नियतीचा खराब बाई.
खराब सांग बरं.
हो.
मग त्या दुकानदाराला राग आला, त्यानं आपल्या पोरालाही बोलावलं आणि आपणही आला आणि याला असं मारलं, असं मारलं, असं मारलं का पुरा फल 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 धोत्रातच उतार लागला.
हा. हा. आला. हा. ओके मा, एवढा मुतला बाई, सारी बेइज्जती.
हो, सारी बेइज्जती. आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
असं वय वय
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
हो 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 आहा आहा हो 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 आहा. क्या बात है. शिला मंजुळा, बुडा मुतला,
काय झालं?
मुतला.
त्या बुड्याच्या मुतानं काय झालं?
काय झालं?
काय काय झालं?
नदी नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले.
नदी नाले भरून आले, घराघरात पाणी शिरले.
नदी नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले.
नदी नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले.
कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
शिला मंजुळा, तो बुडा एवढा मुतला असेल का बाई?
काय? हा.
तेवढा
एवढा मुतला, एवढा मुतला, त्याच्या मुतानं पूर आला.
तू हे पोट्टा आहे का?
मा पोरगा आहे बाई, तेवढा मोठा पोरगा तरी गिलास भर मुतते.
हा
आणि बाई माझी एवढी मोठी 12वीत मुलगी आहे तर कब्बर मुतते.
हो हो का बा?
आणि तो एवढा मुतला, त्याच्या मुतानं सारा पूर येऊन गेला बाई.
मग
सांग ना, तो कोणता बुड्ढा असेल?
हो बाई, चमत्कारी बुड्ढा होय तो.
चमत्कारी बुड्ढा.
हा.
हा, तर त्याच्या मुताना नदी नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले,
गेले,
असं
शिरले,
कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
खूप नुकसान झाली बाई.
आणि वाचलं काय?
काय वाचलं?
काय
अरे पिलू मुंगीचा
हो
होता छोटासा,
असं.
आणि ते कसं बस वाचलं.
तर ते पिलूचं म्हणजे मुंगीचं पिलू का तरंगलं असेल का असा?
माहित बाई, एवढंसं मुंगीचा पिलू, एवढे एवढे मोठे मोठे प्राणी गेले आणि तेवढंसं किटकूर वाचलं.
हो हो, तर ते कोणतं असेल?
हो बाई, कोणतं असेल बाई?
आता आता आपण जबरदस्ती करत नाही बाई.
शाहीर साहेब सांगतील. हा
हो, म्हणतील तर सांगतील, आता नाही सांगतील, मी काय करू जबरदस्ती?
बरोबर आहे.
अरे पिलू मुंगीचा हा होता छोटासा आणि ते कसं बस वाचलं.
हो हो,
आणि दुकानदाराना त्याच्या पोराना, दुकानदारानं त्याच्या पोरानं याले धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याले धोत्रात मुतवलं. आहा!
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याले धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याले धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
मुत्तावलं.
आता शाहीर साहेब म्हणतील ना, बाई मी तर धोत्रावर आहो, तू मला तर नाही म्हणून राहिलीस.
नाही नाही नाही,
नाही शाहीर साहेब, एवढी माझी म्हणजे अवकात नाही तुम्हाला धोत्रात मुतवाची आणि तुम्हाला एवढं वाईट उच्चार करायची. हा तुम्हाला शब्द नाही आहे. हा तुम्ही भलाई वयस्कर असाल पण तुम्हाला मला धोत्रात मुतवाची अवकात नाही आहे. मी तुम्हाला नाही म्हणताय गाणं, माझं आहे आध्यात्मिक गाणं आणि ते मी सादर करताय. अनुभवाचं गाणं आहे, आध्यात्मिक अनुभवाचं गाणं आहे आणि तो अनुभव मी तुमच्यासमोर सादर करते शाहीर साहेब. आणि नाही तर स्वतःच्या अंगावर घ्यायचं नाही. हो, मले म्हणलीस म्हणून मुतवलं म्हणून नाही, तुम्हाला नाही म्हणलो. हा, आणि म्हणून मला म्हणायचं आहे हो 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 आहा आहा हो हो आहा. शेवटचं कडवं. गुरु माझे परशुरामा गेले हो निज धामा.
गुरु माझे परशुराम गेले हो निज धाम.
हो गुरु माझे परशुरामा गेले हो निज धामा.
गुरु माझे परशुराम गेले हो निज धाम.
अनुभव गाते सुरमा कवी दर्शनाची कल्पना.
अनुभव गाते सुरमा कवी दर्शनाची कल्पना.
हो विचार करा हो सांगा शाहिरा, विचार करा हो सांगा शाहिरा, मी जोशान गावला, मी जोशान गावला. आणि दुकानदारानं, त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
वय वय.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
एक म्हातारा हा गेला बाजारा, एक म्हातारा हा गेला बाजारा, त्यानं दागिनं चोरलं, त्यानं दागिनं चोरलं. आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.